रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अलिबाग चोडी नाका सजलेल्या बैलगाडी व घोडागाड्यांनी गजबजला. दिवाळीतील नवीन वर्षाच्या पाडव्याच्या दिवशी अलिबाग तालुक्यातील मापगाव पंचक्रोशीतील बैलगाड्या व घोडागाड्या सजवून एकत्रित जमण्याची जुनी परंपरा आहे. ही परंपरा अबाधित ठेवत चोढी नाका इथं सजलेल्या बैलगाडी घोडागाड्यांनी परिसर गजबजून निघाला होता. अलिबाग तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बैलगाडी व घोडागाड्यांच्या शर्यती होतात. पावसाळ्यात बंद असलेल्या शर्यती पुन्हा नव्याने जोमाने सुरू होतात. याची सुरुवात बैल व घोडागाड्याने पूजन करून केली जाते. या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मात्र या पूजनाची प्रथा जुनी असून ती प्रथा पिढ्यानपिढ्या कायम सुरू ठेवण्याचा संकल्प सर्वांनी एकत्र येत कायम ठेवला. यावेळी राजाभाऊ ठाकूर यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील रायगड हा शेतीप्रधान देश आहे. पावसाळ्यात गुरांचा वापर शेतीसाठी केला जातो. आम्ही बैलांना मुलाप्रमाणे जपतो. आजपासून सजलेल्या बैलगाड्या शर्यतीसाठी सज्ज होतात. ही परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे व यापुढेही आम्ही टिकून ठेवू, असे राजाभाऊ ठाकूर म्हणाले. यावेळी बैलगाडा मालकात उत्साह संचारल्याचं चित्र पाहायला मिळालं. नावाजलेल्या व प्रसिद्ध अशा बैलजोडी व घोडागाडी पाहण्यासाठी शर्यतप्रेमींनी मोठी गर्दी केली होती.